महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
कृष्णा, अंडे टाकले का? अंडे टाकू.
सर, आपलं नाव काय सर?
अक्षय पवार.
सर, आज आपण इथं बिर्याणी हाऊस इथे आला आहात. आपण अ, इथं बिले बिर्याणीची टेस्ट केली आहे का?
हो.
तर काय वाटलं सर आपल्याला?
अतिशय उत्कृष्ट दर्जाची अशी बिर्याणी आहे इथे आणि सगळ्यांनी यावं.
आणखी बिर्याणीची टेस्ट कशी लागली सर?
एकदम छान. काय आवाहन करणार तुम्ही? माझ्या मित्रमैत्रिणींना तितकंच आवाहन करणार की इथं या, एकदा टेस्ट घ्या.
हा भाऊ, तुमचं नाव काय सर?
माझं नाव ऋषिकेश मगरे.
अच्छा, तुम्ही आता इथं बिर्याणी हाऊस इथे आलेले आहात बिर्याणी खाण्यासाठी.
यस.
तुम्ही बिर्याणी टेस्ट केली आहे का?
हो, एक नंबर आहे.
हा, कसं वाटलं सर बिर्याणीबद्दल?
एकदम औसम. एकदा व्हिजिट करा बिर्याणीवाला म्हणून. फर्स्ट टाइम मी टेस्ट केली, असं वाटतं रेग्युलर इथंच खावा, दुसरीकडे जाण्याची इच्छाच होत नाही.
बिर्याणीमध्ये तसं काय वाटलं सर तुम्हाला?
बिर्याणीची जरा युनिक टेस्ट आहे. जी रेग्युलरची बिर्याणी आहे का, ती जरा डायजेस्ट होत नाही. ही जेवण केल्यानंतर प्रॉपर डायजेस्ट वगैरे, मसाला वगैरे प्रॉपर यूज करतात. त्याचे सगळ्यात कोशिंबीर वगैरे, अंडा वगैरे, भरपूर गोष्टी याच्यामध्ये मिळतात.
सर, आज आप यहाँ पर बिरयानी हाउस में आए हैं, तो आपने बिरयानी टेस्ट की है सर?
हाँ, कि मेरा नाम वसीम पठान है. मैं क्यूनॉट में आया था कुछ काम के लिए.
ऐसा देखा यहाँ पर कि वन बाय गेट एक पे एक फ्री है बिरयानी, तो मैं बोला चलो टेस्ट करेंगे। टेस्ट करने के लिए आया तो यहाँ बिरयानी एक नंबर है। बिरयानी में चिकन की क्वालिटी एकदम मस्त है, उसके साथ में बॉईल अंडा है, एकदम बहुत अच्छा लगा मुझे खा के और टेस्ट भी अच्छा है इन लोग का। हैशटैग बिरयानी वाला बोल के है और बहुत सर्विस वगैरह भी अच्छी है। इनका जो पकाने का तरीका है नेचुरल, नेचुरल माने कैसा है, जो दम बिरयानी जो लोग बोलते हैं वो दम बिरयानी इनके पास मिलेगी। अभी यहाँ पे कैनॉट में दम बिरयानी कहीं पे भी नहीं है नेचुरल। जो दम बिरयानी चाहिए वो आपको हैशटैग बिरयानी वाला पे मिलेगी। और इनकी क्वालिटी चिकन तो इतना मस्त है, एकदम मक्खन के जैसा, क्वालिटी भी एकदम मस्त है और मसाले प्रॉपरली इतने प्यारे हैं इनके, ना ज़्यादा हेवी खाना होता है और ना ज़्यादा कोई चीज़ का ऐसा, हर चीज़ क्वांटिटी में इनकी परफेक्ट है, क्वांटिटी भी है और क्वालिटी भी है। एक बार आपको मैं सब कस्टमर को ये बोलना चाहूँगा, कैनॉट प्लेस में जब भी आएंगे आप तो एक बार हैशटैग बिरयानी पे विजिट करो और एक बार क्वालिटी चेक करो, आपको बहुत मज़ा आएगा, खाने के बाद में मज़ा आएगा और एकदम मस्त है।
पकने के लिए अच्छा.
और क्वालिटी कैसा है कि डाइजेशन भी सही होता है इससे। और इनकी बिरयानी प्रॉपरली दम बिरयानी है ऐसा है। और इनका कैसा है कि जो चिकन लाते हैं, अभी लोग बॉईल करते फिर बाद में बिरयानी बनाते, इनका वैसा नहीं है। जो कच्चा चिकन लेके आते हैं उसमें प्रॉपरली मसाले मिला के वो रेडी करते हैं, उसको ही बोलते हैं दम बिरयानी। कोयले पे दम देते हैं।
सर, आपलं नाव काय सर?
माझं बडगुजर तुषार.
हा, आपण आज अ, इथं आलेला आहात बिर्याणी हाऊस इथं.
हो, आज बिर्याणी हाऊसला आलो आहे आम्ही. आज दोन एप्रिल आणि आमचे मित्र प्रदीप साबळे, राहुल कांबळे, आकाश इंगोले हे तिघंजणं या हॉटेलच्या व्यवसायामध्ये चांगलं क्वालिटी आणि क्वांटिटी मेंटेन करत आहे आजपर्यंत. आणि आजपर्यंत जे सहकार्य मिळतं आहे त्यांना आमच्यासारख्या मित्र सर्कल किंवा बाहेरचे कस्टमर, तर त्यांची क्वांटिटी आणि क्वालिटी चांगली असल्यामुळे आज चांगल्या प्रकारे त्यांचा व्यवसाय चालू आहे. आणि परमेश्वरा हीच विनंती आहे आमची की अशीच पुढे त्यांची भरभराटी हो आणि जे कस्टमर आहे त्यांना सेवा करण्याचा त्यांना मोका मिळावा, हीच आमची अपेक्षा आहे.
क्वालिटी कशी वाटली सर तुम्हाला?
क्वालिटी आणि क्वांटिटी तुम्ही खाल्ल्यानंतर तुम्हालाही कळेल, कारण आम्ही मित्र म्हणून त्यांना शुभेच्छा देतोय आज, पण तुम्ही जर आस्वाद घेतला बिर्याणीचा तर तुम्हालाही कळेल की बिर्याणी ही कशी आहे. कारण ऑल ओव्हर संभाजीनगरमध्ये बिर्याणीचे शॉप भरपूर असतील, परंतु कुठे कमी जास्त पैसे आहेत, पण इथे यांच्याकडे पैशाचा विषय सोडून द्या, पण क्वांटिटी आणि क्वालिटी ही चांगली आहे.
ठीक.
माझं नाव प्रदीप माणिकराव साबळे आहे. ते माझे पार्टनर आकाश अण्णासाहेब इंगोले, त्यांची हॉटेल मराठा हॉटेल आहे एकोणीसशे सत्त्याण्णवपासून कॅनॉट गार्डनला. मी त्यांच्याकडे सहज येणे जाणे बसणे करत होतो. मग त्यांनी मला एक आयडिया दिली. माझं ॲक्च्युअल प्रॉपर्टीचं काम होतं. त्यांनी मला एक आयडिया दिली, आपण एक काम करू म्हणे, पार्टनरशिपमध्ये बिझनेस चालू करू म्हणे. म्हणलं पार्टनरशिपमध्ये बिझनेस चालू काय करायचं? ते म्हणे ॲक्च्युअल काय आहे, आता यंग जे यंग मुलांचं हे आहे बिर्याणी, कंटकी, लॉलीपॉप, कबाब खाणे बाबत. तर त्यावेळेस मग आकाश मला म्हणाला की आपण बिर्याणी चालू करून टाकू. मग आम्ही विचार केला, चालू केलं. मग आमचे घरगुती जे मसाले आकाश इंगोले जो बनवतो त्याचा आस्वाद म्हणजे एकदम सुपर आणि सुपर. सगळ्या लोकांना माहिती आहे, मला पण माहिती आहे माझी बिर्याणीची क्वालिटी काय आहे हे आम्हाला माहिती आहे. पण तुम्ही एकदा स्वाद घेण्यासाठी या, हे माझी नम्र विनंती आहे. गेल्या दोन वर्षापासून मी कॅनॉटमध्ये आहे आणि आकाश इंगोलेचे हॉटेल एकोणीसशे सत्त्याण्णवपाशी आहे, सत्त्याण्णवपासून आहे. म्हणजे आता अनुभव जास्त आहे मला. आता समजा एक दोन ते तीन वर्ष झाला अनुभवमध्ये. तसं आमचा व्यवस्थित धंदा चालू आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित चालू आहे.
मसाले घरगुती वापरतात?
सर आप
मसाले आमचे घरगुती आहे. हो, त्याने
काय वापरतात तरी मसाले कोणते?
जे घरगुती आहे ते आहे ते दालचिनी, इलायची, ते प्रमाण आहे. प्रमाण किती किती का चार किलोमध्ये किती टाकायचं, पाच किलोमध्ये किती टाकायचं, ते प्रमाण फक्त त्याला माहिती आहे आणि मला माहिती आहे.
अच्छा.
सर आज तुम्ही जे तर जे खवय्ये आहेत त्यांना काय आवाहन करणार?
आज आता आमच्याकडे एक वर एक फ्री आहे. एकशे ऐंशी रुपयाला आमची बिर्याणीची प्राईज आहे. तरी पण आणखीन आता वाजले आहे बघा चार पाच चार साडेचार वाजले आहे. दहा वाजेपर्यंत आम्ही वेळ ठेवलेला आहे. एक वरती एक बिर्याणी एकदा घेऊन जा, आमच्याकडून आवश्यक रिव्ह्यू द्या आम्हाला तुम्ही दुसऱ्या दिवशी येऊन, एवढं सांगू इच्छितो.
आज दिसतं असं दिसतं सर की ग्राहकांकडून जे आपल्या हॉटेलला फार मोठा प्रतिसाद होत आहे, याबद्दल काय सर?
सर मी तुम्हाला तेच सांगितलं ना, आमचे जे घरगुती मसाले आहे आणि जे आम जे आम्ही क्वालिटी देतो त्याच्यावर आम्हाला विश्वास आहे, त्याच्यामुळे आम्हाला प्रतिसाद मिळतो आहे. जुने कस्टमर जे आहेत ते तर ऑलरेडी येत आहे, पण ते त्यांच्या पाहुण्याला मित्रमंडळीला सगळे सांगताय की इथून बिर्याणी घेऊन जा, सगळ्या गोष्टी घेऊन जा, सगळ्या गोष्टी करा.
सर आपल्या इथल्या दुकानाचा ॲड्रेस आणि संपर्क क्रमांक सांगा ना sir.
Connaught Garden, Parimati complex, Sai arcade, hotel मराठाच्या exact समोर, I P पॉईंटच्या बाजूला.
सर आपल्याकडे जे जसं पार्टीचे ऑर्डर झाले किंवा पार्सल सुविधा झाले याबाबत काय व्यवस्थापन आहे सर?
पार्सल सुविधावर आमचा जो नंबर आहे त्यांनी आम्हाला कॉन्टॅक्ट करावं. अर्धा किलोमीटरच्या आतमध्ये आमची फ्री ऑफ कॉस्ट, एक किलोमीटरच्या आतमध्ये आमची फ्री ऑफ कॉस्ट डिलिव्हरी आहे. आणि एक किलोमीटरच्या वरती गेलं तर आम्ही थोडे चार्जेस घेतो, दहा वीस रुपये घेतो, जास्त ते आम्ही बेअर करत नाही.
अच्छा, आपल्याकडे जर कुणाचे जर कार्यक्रम वगैरे काही असले तर याबाबत काय व्यवस्थापन आहे?
सगळं आहे व्यवस्था सर. तुम्ही समजा वीस पंचवीस जण असलं तर पूर्ण तुम्हाला वरचं जे शिक्षण आहे, फॅमिली शिक्षण, ते पूर्ण तुम्हाला दिलं जाईल.
तर त्यासाठी काही चार्जेस वगैरे लागेल सर?
त्याच्यासाठी फ्री ऑफ कॉस्ट आहे सर.
फक्त म्हणजे जेवणाचे पैसे लागतील.
फक्त जेवणाची. ऑर्डर घ्यायची असेल तर माझा नंबर आहे, इंस्टावर आहे, सगळ्या गोष्टीवर आहे. वाटल्यास तर इथं बी येऊन ऑर्डर दिली, समजा तुम्हाला दोन किलोची लागते, बल्कमध्ये लागते, ती पण आपण स्वीकारली जातो. फक्त बल्कमध्ये द्यायची असेल दोन किलो, चार किलो, फक्त दोन तासाच्या अगोदर आम्हाला सांगणे.
अच्छा, बिर्याणीमध्ये सर कोणत्या कोणत्या प्रकारची बिर्याणी आपल्याकडे उपलब्ध आहे?
आपल्याकडे चिकन बिर्याणी, मटन बिर्याणी, फिश बिर्याणी आहे, अंडा बिर्याणी, पनीर बिर्याणी व्हेजमध्ये आणि आणि व्हेजमध्ये पनीर बिर्याणी आणि व्हेज बिर्याणी आहे.